हे बघा, सेम पुरीसारखे लागतात, पण याचा रस्सा लय भारी लागतो ना हे.
हं.
अब्बा.
हा, या साईडला बघा, आम्ही खेकडे मस्त हे जे थिरले आहेत ते स्वच्छ करून मस्त कटिंग करून एका ताटामध्ये घेतलेले आहेत बघा. आता हे फक्त आपल्याला याची recipe तयार करायची आहे. हे थिरल्यांचं याला कालवण, Thiralyancha rassa, कढीपत्त्याची पानं घातलीत फ्रेश, त्याच्यामुळे तो पण फ्लेवर आलाय. हे बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही गेलो थिरल्यांना. थिरले खेकडे हे खास करून या पावसाळ्यामध्येच मिळतात, जुलै महिन्यामध्ये, नंतर ते नसतातच. तर थरारक अनुभव होता, आम्ही थिरले पकडायला गेलेलो. तर आज संध्याकाळचा आमच्या जेवणातला बेत असणार आहे. तर तुम्हाला म्हटलं recipe शेअर करूया. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा ही थिरल्यांची recipe दाखवणार आहोत. सिम्पल आहे अगदी, गावच्या पद्धतीने आई घालते खेकड्याचा रस्सा, तसाच घालायचा आहे. पण आज आम्ही <laughs> ते जेवण करणार आहोत, म्हणजे ते बनवणार आहोत ना ते आमच्या ओटीवरती, कारण लाईट गेले, कालपासून लाईट नाही आहे. तर म्हटलं आज जरा लवकर करून घेऊया, संध्याकाळी पण लवकर जेवण आपलं निघायचं. तर गावाकडे सध्या पाऊस खूप पडतोय अगदी 3-4 दिवसापासून आणि संपर्क तुटलाय मुंबईकरांशी. तर मी आता मगाशी मार्केटला गेलेलो, आमच्याकडे देवार आहेत, तिथे जिओची रेंज आहे, तिकडून आलो मी. तर गावाकडे अशा सगळ्या अशा गोष्टी आहेत, पण तुम्हाला आज दाखवणार आहे recipe मस्त. आम्ही आपल्या गॅसवरती करणार आहोत. छोटासा जो गॅस असतो ना, जो आपण कुठे नेऊ शकतो कन्व्हिनियंट, त्याच्यावर करणार आहोत. तर ते थिरले कसे असतात ते बघूया आणि त्याची recipe बघूया. इंटरेस्टिंग, तुम्हाला व्हिडिओ आवडेल. तर सगळ्यात पहिला इकडे बघा की हे थिरले कसे असतात. तर आई थिरले आम्ही पहिल्यांदा आपण असे आणलेत ना, हे पण आम्ही गेलेलो तिकडे खारीवरचे आमचे मामा आहेत, दिनेश मामा वगैरे, त्यांच्यासोबत गेलेलो.
हो.
आणि निवास भाऊ आपला, त्यांच्यासोबत आम्ही खेकडे काढलेत. हे बघा, हे थिरले, त्याला बोलतात थिरले. बघा कसले असतात, लाल आंगडेवाले असतात हे बघा, खतरनाक.
लाल
एकदा चावला ना तर मजबूत.
चावतो डेंजर हा.
हे बघा कसले असतात.
अंगडं बघ कसं
डेंजर आंगडे आहेत.
तोडून टाक.
आणि हे ह्याच टायमाला भेटतात थिरले, हे पुऱ्यांसारखे असतात.
म्हाताऱ्याच्याच होतं, म्हाताऱ्याच्या नक्षत्र, म्हाताऱ्याचा
हा नक्षत्र कुठला आहे बघा,
केवढा मोठा आहे तो.
शपथ,
त्याला
डेंगेश्वर आहेत, डेंगेश्वर.
मला एक पकडायचे आहे.
हे आता हे बघा, सेम पुरीसारखे लागतात, पण याचा रस्सा लय भारी लागतो ना हे.
हं.
अब्बा.
हा एक नंबर.
डेंगेश्वर.
हे बघा कसले हात, त्याचा हात पडला ना, कार्यक्रम फिनिश होतो.
हा बघ केवढा आहे तो.
हे सकाळी आम्ही आणलेत, थोडेसे आता जरा ते शांत झालेत. सकाळी तर लय चपळ होते. हे बघा अंगडा बघा कडा असतो याचा,
तो भेटला हात, हात भेटला ना.
आता फोडून टाकते ह्या आंगड्या,
अरे हात नको घालू.
फोडून टाकतो त्याचा काय,
नाही तर अर्धेला झालाय.
जरा शांत झालेत ते आता.
हम्म.
सकाळी आणले तेव्हा लय एकदम ऍक्टिव्ह होते.
पण त्याचा स्मेल वेगळा येते ना.
ते आता एकामेकाला हे असतात ना.
हा
हा मोठा आहे.
जसं फायटिंग करून ते जरा हे झालेत, थंडावलेत. तर चला आता हे रेसिपी करायची आहे मस्त याची आणि जबरदस्तपैकी आपण रस्सा तयार करणार याचा.
बस.
तर एक 25 एक काढले होते आम्ही, तर याचा पण रस्सा करूया.
अंगणात फोन.
आहे पाऊस पाऊस कसला पडतोय, पाऊस दिवसभर आहे.
हो.
<laughs> तिकडे बाबा रस्त्याला तर कसला पाऊस आहे, पूर्ण सगळ्या नदी वगैरे नदी वगैरे वाहून जातात पूर्ण. चला हे साफ करून घेऊया, आंगडे काढून घेऊया.
अंगणात ताकद पण खूप आहे हा.
हा ताकद कुठे किती असते त्यामध्ये
नाही, डसायला एक नंबर.
डसायला.
त्याला भेटला ना हा हात, संपला कार्यक्रम.
त्यांच्यात पोचा बघ कसा पोच पोच घालताय.
आणि हा तर ह्याच्यात ताकद बघ कसा काढतो.
या साईडला बघा आपण जे खेकडे आहेत ना ते एका साईडला सेपरेट करून घेतले, साफ करून घेतले. म्हणजे साफ करायचे आता, पण याचे नांगे डेंगे आहेत ते साईडला केले ते बघा, छोट्या साईजचे. जे मोठे आहेत ते आपण कालवणात घेणार आहोत. ते बघा आता ह्याला मला 2 पीस करायचे मध्ये. तर इकडे हे स्वच्छ करून घेऊया, आतमध्ये चिखल वगैरे थोडासा असतो, ते चकाचक करून घेऊ. इकडे खेकडे आपण चकाचक करतोय. आमचा एक ब्रश सजलेला आहे खास करून खेकडे साफ करायचा. त्याला चिखल वगैरे असतो ना साईडला, तो निघून जातो, तो क्लीन होतो. बघा
या साईडला बघता आई आता वाटते आंगड्या त्या खेकड्याच्या थिरल्यांचे. आणि हा आपला ज्यूस आपण घेणार आहोत.
या साईडला बघा आम्ही खेकडे मस्त हे जे थिरले आहेत ते स्वच्छ करून मस्त कटिंग करून एका ताटामध्ये घेतलेले आहेत बघा. आता हे फक्त आपल्याला याची रेसिपी तयार करायची आहे. पूर्ण भरलेले आहेत हे बघा. आणि ह्या टायमाला सगळे खेकडे भरलेलेच असतात थिरले. आणि हे याचे डेंगे हे सगळे चकाचक स्वच्छ धुवून क्लीन करून ते आम्ही याच्या असं कवची सकट घालणार आहोत. काही जण कवच्या काढतात, पण आमच्याकडे हीच पद्धत आहे आणि तसे करणार आहोत आम्ही. लय भारी लागतात असे. आता मसाला वगैरे आईने गोडा मसाला तयार केला असेल. गोडा मसाला म्हणजे वाटण, त्या वाटणामध्येच आम्ही घालणार आहोत. हे रस्सा करणार आहोत थोडासा घटसर घटघट रस्सा.
ज्यूस काढलाय, ज्यूस काढलाय.
तर चला ज्यूस काढला बघा. हा असा गॅस स्टोव आहे आमचा. आणि इकडे हा रस काढला त्यांचा आंगड्यांचा. चला असा कलर डार्क येतो त्याचा, कारण आंगडे त्याचे असे हे असतात ना लाल कलरचे, त्याच्यामुळे असा ज्यूस आला त्याचा आंगड्यांचा. पाट्यावर काढला आईने. कांदा मोठा घेऊया, कारण कांदा जेवढा असेल तेवढा कमी आहे. म्हणजे लसूण पण पाहिजे ना.
आणि लसूण घेऊन ये. हा, लसूण मेन पाहिजे.
तुमची आज मजा आहे, आज तुमच्यासाठी स्पेशल जेवण बनतंय. ओके, हे आमची गोमना.
बारीक करूया जरा कांदा. याच्यामध्ये डायरेक्ट इलेक्ट्रिक हे आहे, पण तो आता लागत नाही म्हणून लायटर आणलाय. बघितलं ना ना?
नाही.
आईने पहिल्यांदा बघितलं. आम्ही आता उद्घाटन कुठे गेलो? रानामध्ये गेलो घेऊन. मस्त पेटला आता आपला गॅस स्टोव. लगडीमध्ये घालणार आहोत. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि थंडगार वातावरण झालंय. थंडाव्यामध्ये गरम काहीतरी. बस कांदा करायला टाइम लागतो ना. गावातला कोण माणूस आता आम्हाला इकडे बघितलं ना, विचार काय रे करता, सांगणार आम्ही हॉटेल टाकला हो. <laughs> हॉटेल टाकला आम्ही. खेकडा रस्सा भेटतो आमच्याकडे. या आपण आता बनवतोय. टोमॅटो वगैरे कटिंग करून घेतलाय. हां, टोमॅटो टाकला की कसं बॅलन्स होऊन जाईल, लागणार नाही लगेच. हां, पहिल्यांदा आहे ना सगळं सगळा नवीन नवीन आहे हे असतो. हां, इकडे बघा आईने लसूण आणले अशी, ती ॲड करतोय आम्ही. थोडासा मीठ ॲड केलं आता आपण, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो नरम होईल लगेच. हां, गावठी कढीपत्ता. हां, आता आपली करी आहे ना, khekda curry, थिरला करी. गावाला पावसामध्ये जसे अळंबी रेअर असते ना, तसे हे रेअर आहेत. म्हणजे शक्यतो तुम्हाला मिळणारच नाही. कुठे मिळाले बाजारात ना, ज्या प्राईस असेल त्या प्राईसला घेऊन टाका, कारण काय आहे, खूप मेहनत असते त्यासाठी. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघा आपल्या चॅनलवरती आहे ऑलरेडी, कसे काढतात, किती मेहनत असते. त्याचा खमंगपणा मस्त यायला लागला आता.
हा.
थोडी हळद करूया, मसाला ॲड करूया. नंतर वरून लागला तर आपण करू. थोडासा पाणी आहे, आंगड्यांचं पाणी, थोडीशी धना पावडर ॲड केली आपण. आणि हा एक गोडा मसाला, वाटण, पाणी ॲड केलं थोडं, जेणेकरून आपली फोडणी करपणार नाही. मस्त आपली फोडणी पहिले चांगली शिजते, कलर मस्त येणार आहे. आपण मसाला थोडा ॲड करू आपण. झणझणीत करू काय
बस एवढा बस झाला.
हो जरा ना.
मस्त कलर झालाय.
त्या साईडला बघा हे ज्यूस आहे, आंगड्यांचा ज्यूस, एकदम घट्ट आहे रे, एकदम घट्ट घट्ट आहे. पाणी ॲड करूया आपण अंदाजाने.
तर मंडळी जवळजवळ 2 दिवसानंतर लाईट आलेली आहे. आम्हाला असं वाटतं की बऱ्याच दिवसानंतर आली अशी वाटतं लाईट, कारण काय गावाला आपल्याला लाईटीशी जमत नाही आणि सवय झालेली असते. पोलावर लाईट दिसली म्हटलं लाईट आले, हे बघा आता आपलं काम मस्त होईल.
हा,
हे बघा हे आपल्याला हे असं दिसतंय ना कालवण, हे आंगड्यामुळे झालंय. याच्या आंगड्या असतात ना, जेवढा ज्यूस आपण जास्त टाकू ना तेवढा तो असं कालवण म्हणजे फुटल्यासारखा दिसतो. जर तुम्हाला असं नको हवं असेल ना तर आंगड्याचा ज्यूस टाकू नका, बिना आंगड्याचं तुम्ही असे डायरेक्ट आंगडे डायरेक्ट टाका. आता आपण आंगड्या कशा त्याचा ज्यूस काढला ना, त्यामुळे हा कालवण तुम्हाला असं दिसणार आहे बघा. म्हणजे मसाला वेगळा आणि ते आतमधल्या आंगड्यांचा जे असतात ना मांस असतो आतमधला, तो असा सेपरेट सेपरेट होतो. तर हे कारण आहे सर. मला एक कमेंट केलेलं मागच्या टायमाला दादा, आम्ही खेकड्यांचा रस्सा करताना जेव्हा आपण ज्यूस करतो, म्हणजे आपण रस्सा करतो, त्याचा फुटल्यासारखं का होतं, त्याचं कारण आहे की आपण आंगड्यांचे जे ज्यूस करतो ना त्याच्यामुळे होतं. तर तुम्हाला असं नको हवं असेल तर आंगड्या तुम्ही बारीक ज्यूस नका टाकू, असंच डायरेक्ट घाला.
तर मेन टेस्ट त्यामुळे येते ना.
आपण मेन टेस्ट याच्यामुळे येते, तुमची ग्रेव्हीची टेस्ट खरी आहे ना ती याच्यामुळेच येते. तुम्ही हा खेकडे वगैरे नंतर, पण हा रस्स्याचे तुम्ही भातासोबत मस्त आरामात चांगला जेवू शकता.
हो.
हेच तर मेन असते, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी मिळतात. इकडे बघा या साईडला उकळी आलेली आहे. आपण हे सगळ्यात पहिलं टाकून घेतोय आंगडे, आंगडे टाकून घेतोय. आता हे आपण पेंदे टाकून घेऊया. पेंदे किती मस्त वाटत ना. आणि आईने मगाशी शेतावर गेलेली तर तिला कोळंबी मिळाली, त्याचे सोडे काढले, ते बघा सोडे पण <laughs> केले. आता हे आपण असे पेंदे एक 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 ऍड करूया. मस्त भरलेले आहेत सगळे, हे बघा पूर्ण भरलेले आहेत सगळे. तर सगळे एकजीव करून घेऊया असं मस्त कलर भारी येणार आहे. तर उकळी आहे चांगली, गॅस फास्ट आहे. मगाशी फोडणीला पण मीठ घातलेलं आहे, थोडासाच घालतो, त्याच्यामुळे लागलं तर आपण नंतर ऍड करता येईल.
हा, थोडाच टाक जरासा. नंतर मग
हे बघा थोडासाच घालतोय. बाहेरचं वातावरण किती मस्त वाटतंय. गावाकडे आम्ही असा ओटीवरती पहिल्यांदाच recipe केले, कारण की असं काही आम्ही कधी ठरवलं नव्हतं. यावेळेस म्हटलं लाईट गेले काळोख पडणार, ह्या टायमाला पूर्ण काळोख पडला असता, कारण 2 दिवसानंतर लाईट आली. आता मला वाटलं आज पण येणार नाही, कारण खूप मोठा फॉल्ट झालेला खेडमध्ये. आमच्याकडे खेडवरून लाईट येते, तर पूर्ण दापोली mandangad सगळीकडे लाईट गेली असणार 2 दिवस.
हा.
तर आता आपल्याकडे मस्त रस्सा शिजतोय. पूर्ण पाऊस आहे आज दिवसभर, कंटिन्यू पाऊस आहे दिवसभर. मजा आली आज. सकाळी लवकर गेलेलो 6 वाजता आम्ही खारी गावात, तिकडे जाऊन थिरले पकडले आणि नंतर घरी येऊन दुपारनंतरच हा बेत आहे, आज रात्रीचा बेत आहे खऱ्या अर्थाने.
शिजताना कसं मस्त कळतंय. वरती ढापा मारलाय जेणेकरून आतमधला फ्लेवर आतमध्येच राहील. मस्त खमंग इथून दरवळ सुटलेला आहे. आपण हे थिरले घातले, एक 10 मिनिटं होत आलेत. आणि या साईडला बघा थिरल्यांचा कलर बघा कसा बदलला आता. आता रेड झाले त्यांच्या आंगड्या वगैरे बघा. खेकडे वगैरे आपण घालतो ना त्यानंतर असे रेड बनतात, तर दिसायला मस्त वाटते बघा. आणि एक अजून 10-1 मिनिटं झाल्यानंतर हे बघा आपले मस्त तयार होणार आहेत खेकडे. तर रस्सा वगैरे एकदम पद्धतशीर झालेला आहे. थोडासा आटला तरी चालेल. आमच्या घराच्या मागचा परिसर दाखवतो कशा प्रकारे पाऊस आलाय आणि आज दिवसभर किती पाऊस पडलाय अंदाज येईल तुम्हाला. हे बघा आता काळोख पडणार आहे. आणि या साईडला तुम्हाला दाखवतो वरतीच आमचा वॉटरफॉल आहे ना, तो दाखवतो तुम्हाला. आणि आमच्या मागच्या पर्याला पाणी किती ते बघूया जरा, कारण बऱ्याच जणांना उत्सुकता असते. आता घराच्या मागे तुमचा वाहळ आहे, त्याला किती पाण्याला दाखवा. मागच्या वेळेस पण कोणतरी बोलले दादा दाखवा. ओके दाखवतो तुम्हाला. हा बघा पाणी काय आलं बघा, मजबूत पाणी आलंय. वरती कड्याला किती पाणी असेल, आम्ही कड्याचा व्हिडिओ केला बघा, तिकडून पाणी येतं सगळा. हे बघा काय पाणी आलंय. आणि पाऊस थोडासा आता थोडासा दुपारनंतर थोडा कमी झाला एकदम, पण पाणी स्वच्छ पांढरं झालं, नाही तर लाल लाल पाणी येतंय बघा. आणि आता कसा पाऊस बऱ्यापैकी पडतोय ना रेग्युलर, त्यामुळे सगळा कचरा घाण वगैरे सगळे निघून जाते रानामधले पालापाचोळा, आणि असं शुभ्र पाणी येतं वरून. हे बघा पूर्ण तिथे तुम्हाला कड्या दाखवतो, कड्याचं तुम्हाला दाखवतो सीन दिसतोय बघा. तिथे आता कोण जाऊ शकत नाही. हे बघा, हे बघा आम्ही तिकडे गेलेलो कड्यावर, कसला पाऊस लागतोय तिकडे बघा, दिसत पण नाही, पूर्ण डोंगर दिसेनासं झालं. वरती डोंगर आहे पूर्ण आमचा, तो कड्याच्या वर पण पूर्ण दिसेनासं झाला, एवढा पाऊस पडतोय. तुम्हाला हा सीन दाखवायसाठी आलेलो इकडे खास करून. आमच्या घराच्या मागचा वहाळ इथून वरून पण दिसतो, इथून पण छान दिसायला मस्त आहे. आता संध्याकाळ झाले, जाऊया चला. असं आमचं घर आहे. पावसामध्ये रेनकोट वगैरे ते सगळं लावलेलं असतं इकडे तिकडे. तर चला आपलं झालेलं आहे. वरती तर्री बघा कशी मस्त आले शिजल्यानंतर. आपण गॅस मिडियम केला होता आता, आणि एकदम भन्नाट एकदम झन्नाटेदार असं कालवण झालेलं आहे, जबरदस्त. हे बघा थोडंसं आसटलंय पण, आणि खेकडे एकदम पद्धतशीर शिजलेत पण, आणि मजा येणार आहे. हे बघा हे थिरल्यांचं याला कालवण, Thiralyancha rassa, कढीपत्त्याची पानं घातलीत फ्रेश, त्याच्यामुळे तो पण फ्लेवर आलाय. हे बघा.
आज आमच्या रात्रीच्या जेवणामधला हा बेत आहे. मस्त इकडे हे असे डेंगे आहेत, ते पण आहेत आणि कालवण मस्त झालेलं आहे, एकदम आसटलं आहे. आणि हा परिपूर्ण ताट आहे गावाकडचा. इकडे बघा, थिरले आणि छान शिजलेत पण आणि भरलेले आहेत पूर्ण. हे बघा, गावाकडे सध्या पावसाळ्यातला हा जेवणातला मेनू थिरले, भात, भाकरी आणि तोंडी लावायला कांदा वगैरे असतो, मिरची. या जेवायला. तर मंडळी, तुम्ही कधी थिरल्यांचा कालवण कधी खाल्ला आहे का? खाल्ला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या काही आठवण असेल सांगा. थिरल्याचा खेकड्याचा रस्सा कोणाकोणाला आवडतो? कारण थिरले हे एकदम टेस्टला एकदम भारीच असतात, वेगळे असतात. म्हणजे आपण नॉर्मली खेकडे खातो ना त्यापेक्षा पूर्ण वेगळे असतात. तर छानपैकी तुम्हाला याची रेसिपी दाखवलेली आहे. ती काढण्याची मेहनत आहे, काढायला खूप टाईम लागतो, परंतु ते घरी आपण आणतो त्यानंतर ते बनवतो त्यावेळेस तो रेसिपी भन्नाट बनते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. असंच तुम्हाला कोकणातले छान छान आणखी व्हिडिओ दाखवत राहीन. बाकी फिरायचे सुद्धा दाखवेन. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care, bye bye.
Bye.